नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लोकार्पणाविना अवघ्या 9 महिन्यातच कोसळली महामार्गाची सुरक्षा भिंत, बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. लाखांदूर साकोली महामार्गावरील प्रकार. अवघ्या 9 महिन्यापूर्वी पूर्णत्वास आलेली भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर ते साकोली महामार्गाची सिमेंट कॉन्क्रीटची सुरक्षा भिंत कोसळली. त्यामुळे महामार्गाच्या सिमेंट रस्त्यालगत असलेले गट्टू सुद्धा जमीनदोस्त झाले आहेत. ही घटना लाखांदूर ते साकोली महामार्गावर लाखांदूर ते अंतरगाव नाल्याजवळ घडली असून 4 जुलै रोजी लाखांदूर शहर तथा अंतरगाव येथील ग्रामस्थ सकाळी फिरायला गेले असता त्यांना ही भिंत कोसळलेली दिसली. साधारणतः 9 महिन्यापूर्वी लाखांदूर ते साकोली या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 353 चे तब्बल 55 किलोमीटरचे काम पूर्णत्वास आले. यात मुख्य मार्गावर सिमेंट रोड, रस्त्याच्या कडेला गट्टू, नाली आदींचा समावेश आहे. याच कामादरम्यान या महामार्गावरील लाखांदूर ते अंतरगाव दरम्यान असलेल्या नाल्यावर पुलाचे बांधकाम करताना दोन्ही बाजूला जवळपास 10 फूट उंचीचे सिमेंट कॉन्क्रीटची सुरक्षा भिंत बांधण्यात आली. तर अगदी 9 महिने लोटत नाही तोच 3 जुलैच्या रात्री मुसळधार पाऊस आला आणि महामार्गावरील लाखांदूर अंतरगाव मधोमध असलेल्या नाल्याजवळ रस्त्याच्या कडेला असलेली सिमेंट कॉन्क्रीटची सुरक्षा भिंत कोसळली. यासोबतच मुख्य रस्त्यालगत असलेले गट्टू सुद्धा जमीनदोस्त झाले आहे. दरम्यान ही भिंत कोसळल्याची माहिती पुढे येताच या महामार्गावर सिमेंटीकरणाचे काम करताना सुरुवातीपासूनच अत्यंत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून काम करण्यात आले असल्याच्या चर्चांना पेव फुटले आहे. सोबतच सुरक्षा भिंतीचे बांधकाम करताना नियमांना बासनात गुंडाळून संबंधित कंत्राटदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाच्या साहित्य वापरातून निकृष्ट दर्जाचे काम केल्याचा आरोप सुद्धा केला जात आहे. एकंदरीत सदर संपूर्ण कंत्राटात भ्रष्टाचार झाला असून त्याचे जिवंत उदाहरण अगदी 9 महिन्यातच पुढे आल्याचा आशय बाळगून संबंधित बांधकामाची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आता संबंधित विभाग या बांधकामाची चौकशी करून कारवाई करणार काय, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून विचारला जात असून चौकशी व कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रस्त्याची भिंत कोसळण्याला कारण काय असू शकते याविषयी अनुभवी अभियंत्याकडून माहिती घेतली असता अर्थ प्रेशरने अर्थातच त्याच्या आत असलेल्या मुरुम मातीच्या दाबाने ती भिंत कोसळू शकते. निकृष्ट दर्जाच्या बांधकामाने किंवा तिला बाहेरून आधार नसल्याने ती भिंत कोसळण्याची दाट शक्यता असल्याचे समजते. तर या कामात भिंतीला बाहेरून आधारही नव्हता आणि निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचा आरोप सामान्य जनतेकडून केला जात आहे. त्यामुळे याची चौकशी होणे गरजेचे आहे. लाखांदूर साकोली या 55 किलोमीटर सिमेंट रस्त्याचे काम पूर्णत्वास आल्यानंतर सुमारे 8 ते 9 महिन्यापूर्वी त्याचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र काही कारणास्तव त्या वेळात आयोजित लोकार्पण सोहळा रद्द करण्यात आला आणि तो पुढे ढकलण्यात आला होता.
जो अद्याप झालाच नाही. मात्र लोकार्पण होण्यापूर्वीच या रस्त्याच्या कडेला असलेली भिंत कोसळली आणि गट्टू सुद्धा जमीनदोस्त झाले आहेत.